Error on. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. एका चौरसाचा कर्ण 15 वर्गमुळात 2 सेंटीमीटर आहे, तर चौरसाचे क्षेत्रफळ किती चौरस मीटर आहे? आता चौरसाचा कर्ण म्हणजे बाजू गुणिला वर्गमुळात 2. चौरसाचा कर्ण बरोबर बाजू गुणिला वर्गमुळात 2. आपल्याला दिलेलं आहे कर्ण, कर्णाची किंमत आहे 15 वर्गमुळात 2. यावरून आपण बाजू काढू शकतो, बरोबर बाजू वर्गमुळात 2. तर या ठिकाणी बाजू किती निघणार आपल्याला? 12, सॉरी 15. मग बाजू जर आपल्याला किंवा ए ची किंमत म्हणजेच बाजू आहे 15 आणि आपल्याला विचारलेले क्षेत्रफळ, मग क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग किंवा या 15चा वर्ग, 15चा वर्ग 225, म्हणजेच क्षेत्रफळ या ठिकाणी येईल चौरस 225 चौरस सेंटीमीटर. चौरसाचा कर्ण बरोबर बाजू गुणिला वर्गमुळात 2, कर्णाची किंमत 15 वर्गमुळात 2 बरोबर बाजू गुणिला वर्गमुळात 2, म्हणजे यावरून बाजू मिळते 15 आणि क्षेत्रफळ विचारलं म्हणून बाजूचा वर्ग केला 225 चौरस सेंटीमीटर. एका चौरसाचा कर्ण 10 वर्गमुळात 2 सेंटीमीटर आहे, तर चौरसाचे क्षेत्रफळ किती चौरस मीटर आहे? सेम आता या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ ए म्हणजेच बाजू, बाजूची किंमत किती मिळते 10 आणि क्षेत्रफळ आहे तर बाजूचा वर्ग करा म्हणजेच 10चा वर्ग होईल, 10चा वर्ग 100, 100 चौरस मीटर. बघूया दुसरं गणित. एका चौरसाचा कर्ण 20 वर्गमुळात 2 सेंटीमीटर आहे, तर चौरसाचे क्षेत्रफळ किती चौरस मीटर आहे? आता या ठिकाणी ए ची किंमत किती होणार 20. ठीक आहे, ए ची किंमत 20 आणि क्षेत्रफळ आहे तर ए चा वर्ग म्हणजेच बाजूचा वर्ग, तर 20चा वर्ग 400. बघूया चौथं गणित. एका चौरसाचा कर्ण 12 वर्गमुळात 2 सेमी आहे, तर क्षेत्रफळ किती? आता या ठिकाणी बाजू म्हणजेच ए ची किंमत किती आहे 12 आणि क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग, तर 12चा वर्ग 144, म्हणजेच क्षेत्रफळ या ठिकाणी होईल 144 चौरस मीटर. बघूया पाचवं गणित. एका चौरसाचा कर्ण 12 सेंटीमीटर आहे, तर चौरसाचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर आहे? आता या ठिकाणी कर्ण बरोबर कर्णाची किंमत दिलेली आहे, कर्ण बरोबर 12 सेंटीमीटर आणि चौरसाचा कर्ण म्हणजेच ए गुणिला वर्गमुळात 2. चौरसाचा कर्ण बरोबर ए म्हणजेच बाजू गुणिला वर्गमुळात 2, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी 12 बरोबर ए गुणिला वर्गमुळात 2 असं लिहिता येईल. तर यावरून ए ची किंमत काय मिळते? ए बरोबर 12 छेद वर्गमुळात 2. हे जे गुणाकारामध्ये असलेले वर्गमुळात 2 आहेत ते डाव्या बाजूला जाऊन 12च्या भागाकारामध्ये जातील. आता या ठिकाणी आपल्याला हे 12 छेद वर्गमुळात 2 खाली आणि वर छेदामध्ये आणि अंशामध्ये वर्गमुळात 2 ने गुणा, तर आपल्याला संख्या मिळेल 12 गुणिला वर्गमुळात 2 आणि खाली हे वर्गमुळात 2 गुणिला वर्गमुळात 2 याला एकाच वर्गमुळात टाकता येईल 2 गुणिला 2, म्हणजेच 12 वर्गमुळात 2 छेद, आता हे 2 गुणिला 2 म्हणजे 4 आणि वर्गमुळात 4 म्हणजेच 2 आणि या 2 ने या 12ला भाग जातो तर आपल्याला किंमत मिळते 6 वर्गमुळात 2. हे झाली बाजू, हे झाली आपल्याला ए बरोबर 6 वर्गमुळात 2. आपल्याला काढायचं क्षेत्रफळ, तर आता या 6 वर्गमुळात 2चा करा वर्ग, तर या ठिकाणी 6चा वर्ग होईल 36 आणि या वर्गमुळात 2चा वर्ग म्हणजे वर्गमुळात 2 गुणिला वर्गमुळात 2. आता इथे 36 गुणिला परत याला वर्गमुळात 2 गुणिला 2 म्हणजे वर्गमुळात 4 आणि वर्गमुळात 4 म्हणजेच 2 आणि 36 गुणिला 2 72. तर आपल्याला क्षेत्रफळ विचारलं होतं, क्षेत्रफळ आलं आहे 72 चौरस सेंटीमीटर. बघूया सहावा प्रश्न. एका चौरसाचा कर्ण 14 सेंटीमीटर आहे तर चौरसाची बाजू किती? आता चौरसाचा कर्ण बरोबर काय असते? ए गुणिला वर्गमुळात 2 आणि कर्ण आपल्याला दिलेला आहे 14, मग याला असं लिहिता येईल 14 बरोबर ए गुणिला वर्गमुळात 2. आपल्याला बाजू विचारलेले म्हणजे ए ची किंमत काढायची, तर ए बरोबर काय लिहिता येईल? हे जे गुणाकारामध्ये वर्गमुळात 2 आहेत हे उजव्या बाजूला येईल, 14ला भागाकारामध्ये जातील म्हणजे 14 भागीला वर्गमुळात 2. आता खाली आणि वर वर्गमुळात 2 गुणा, तर इथे आपल्याला 14 गुणिले वर्गमुळात 2 असं मिळेल आणि या ठिकाणी या दोघांचाही एकच वर्गमूळ लिहिता येईल, म्हणजे हे 2 गुणिला 2, तर 2 गुणिला 2 4, मग वर्गमुळात 4 म्हणजे किती 2. तर या दोन्ही या 14ला भाग द्या, 7चा भाग जातो आणि आपल्याला बाजू मिळते 7 वर्गमुळात 2. बाजू आहे 7 वर्गमुळात 2 सेंटीमीटर. धन्यवाद.